आत्ताशी कुठं बरं वाटलं. 4 दिवस झाले तशी घशाला कोरड पडली होती. किती वेळेस यांना म्हटले मी घरात फिल्टर बसून घ्या, तरी या माणसाने ऐकलं नाही माझं.
झाली की एकटीची बडबड करून?
झाली ना, 4 दिवसापासून भिताडासोबतच बोलत होते.
काय बोलत होती सांग.
काय बोलत होते म्हणजे तुम्हाला म्हटले नाही का मी घरात फिल्टर बसवा म्हणून?
काय फिल्टर फिल्टर लावलं रे तू? मला माहिती आहे ना, त्या शेजारच्या बाईनी फिल्टर आणला.
हा.
लोकांनी काही आणलं का नवं लगेच तुला पाहिजे असतं आपल्या घरात. हा.
हा ना, मला येडच लागले नाही का? आणि त्यांनी फिल्टर का आणलंय तुम्हाला माहिती का?
का आणलं?
हा, ते यमुनाबाईनी तिथं विहिरीजवळ संडासचा पाईप सोडला. तिला सगळ्यांनी सांगितलं होतं की विहिरीजवळ पाईप नको सोडू म्हणून, तरी तिने तेच केलं.
मग त्याला काय होतं? ते काय पाणी विहिरीत जातं काय?
अहो त्याला काय होतं म्हणजे, आता संडासचा पाईप तिथं सोडल्यावर माणूस कसं पाणी पिन सांगा बरं?
काय नाही होत, रोग नाही येत. मी तर कुठं पाणी पितोय, दंडाचं पितोय, वड्याचं पितोय, नदीचं पितोय, हापशाचं पितोय, मेलो का?
हा तुम्ही पिताल ना, तुम्ही तर जनावरच आहे, माणसात असल्यावर तर नसले पिले मग.
ऐ वाढव नको बोलू, प्यायचं तर पी, नाही तर मर तसंच. मी नसतो आणि फिल्टर बिल्टर.
स्नेहा, स्नेहा,
काय ग पूजा?
अगं एवढा हंडा दे ना भरून मला.
हंडा वय देते की. अगं पण नेमकी लाईट गेली, मलाच पाणी नाही पुरायचं. अर्धा देऊ भरून?
दे बाई मग अर्धा तर अर्धा.
बरं, तुला त्या दिवशी म्हणलं ना ग, भाऊजींना सांग ना फिल्टर बसवून घ्यायला.
अगं गेल्या 4 दिवसापासून मी सांगते त्या माणसाला घरात फिल्टर बसवा म्हणून, ते कुठं ऐकताय माझं? उलट मलाच बोलायला लागलेत. अगं आधीच्या काळात किती लोक पाणी प्यायचे तेच, आणि तुला काय होतंय? मी पण शेतात जातो आणि विहिरीतलं तर पाणी पितो.
हाय का आता त्यांना म्हणावं आधीचा काळ गेला, आता प्रदूषण किती आहे, रोगराई किती वाढती पाण्याने, माहिती आहे ना तुला?
मग आता त्याला कोण समजून सांगन ग?
नाहीतर काय. आणि त्या यमुनाबाईला मी पण म्हणले होते अगं एकदा, पण लई म्हणजे खडूसच आहे ती बाई एक नंबरची.
अगं तिला किती वेळेस म्हटले माझ्या विहिरीजवळ नको ते पाईप लावू संडासचा, मला तेवढी किळस येते ते पाणी प्यायचं, तुला काय सांगू आता.
जाऊ दे बाई, शेजाऱ्याला शेजाऱ्याचं सुख बघवतं का कधी?
ते तर आहेच.
देते तुला पाणी भरून, बस जरा. हा.
हा.
हय रवी भाऊ, केलं काय बंद दुकान?
हा, हे काय आताच दुकानच बंद करून येतोय.
ते दुकानात फिल्टर आहे करतोय.
अरे जेव्हा दुकान झालं तेव्हाच बोललो होतो तुला फिल्टर बसून घे म्हणून घरी.
नाही बसायचंय बरं का फिल्टर. ते काय झालंय, मै बायको कुठं ना पाणी आणती बरं का, म्हणजे शेजारी जाते बायाकडं फिल्टरचं पाणी घेऊन येते. ते काय म्हणती, कोणतरी संडाचा पाईप सोडलाय म्हणे आपली एरी पशी, आणि घाण पाणी लागत आहे.
अरे वहिनीचं तरी काय चुकले, त्यांचं पण बरोबर आहे. अरे पाणी हेच जीवन आहे आणि मरण सुद्धा आहे.
मरण कस काय रवी भाऊ?
आता मला तू सांग, पाण्यामुळे किती आजार होतात बरं? अरे कारखान्याचं सांडपाणी नदीत सोडलं जातं, गटाराचं सांडपाणी ते पण नदीतच येतं, त्याच्यामुळे किती आजार होतात.
नाही बरोबर रवी भाऊ तुझं, पण जुन्या काळातले माणसं कुठलं पाणी प्यायचे? वाड्यातलं प्यायचे, नदीतलं प्यायचे. हा आता मी पण किती वेळ दंडातलं पाणी पिलोय.
अरे जुन्या काळातलं वेगळं होतं, त्यावेळेची लोक पण तशीच होती. आताचं तसं नाही ना राहिलं. अरे आताचं पाणी खूप खराब आहे, त्याच्यामुळेच आरोचं पाणी पितात ना लोक.
नाही माझं डोक्यात चाललंय बरं का फिल्टर बसायचं. कितीपर्यंत भेटेल बरं?
अरे घेऊ तसं आहे, 10,000ला आहे, 8,000ला आहे, 15,000ला आहे.
नाही 15,000च नको, एक 7-8 हजाराचं बघ ना मग.
आहे 7-8 हजाराचा.
पण हे बघ बरं का, सध्याला काय पैसे नाही माझ्याकडं, एक महिन्याभराने देऊन टाकतो पैसे.
अरे मी तरी कधी तुझ्याकडे मागितले पैसे?
जमल ना मग. कधी बसवायचं मग?
तू म्हणशील तेव्हा.
आता
सकाळी बसू.
बरं बरं, एक काम कर, सकाळी नक्की ये बरं का. हे बघ, मग बायको दुसऱ्याच्या दारात पाणी आणायला गेली नाही पाहिजे, तिला लाज वाटती.
अरे तू कशाला काळजी करतो, वहिनीला खुश करून पाहू टाकू बघ आपण.
बरं बरं, हा सकाळी लवकर या.
बरं बरं ठीक आहे, चालतंय, चल.
हा हो हो, धन्यवाद. हा.
हा.